Marathi universal news.
रायगड जिल्हा शांतता समितीची महत्त्वाची बैठक. महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांची उपस्थिती. येणारे सण आणि उत्सव सद्भावना, शांती आणि सद्गुणांनी साजरे करावेत, मंत्री आदिती तटकरे. आगामी सण आणि उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सामाजिक शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी रायगड जिल्हा शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. अलिबाग येथील योजना भवनात राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या उपस्थितीत ही बैठक झाली. या बैठकीला रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे, पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी भरत बस्तेवाड उपस्थित होते. या बैठकीत सण आणि उत्सवांमध्ये शांतता राखणे, सण आनंदाने साजरे करणे, सोशल मीडियावर नियंत्रण ठेवणे, सीसीटीव्ही कॅमेरे सक्रिय ठेवणे, वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी प्रभावी उपाययोजना करणे, वीज पुरवठा सुनिश्चित करणे, अग्निशमन दल आणि रुग्णवाहिका सक्रिय ठेवणे, सण आणि उत्सवांमध्ये प्रक्षोभक भाषण थांबवणे यासह विविध विषयांवर चर्चा आणि नियोजन करण्यात आले. नागरिकांनी उपस्थित केलेले प्रश्न आणि समस्या सोडवण्यासाठी प्रशासनाने कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले आहे. या बैठकीला शांतता समितीचे अधिकारी, नागरिक, पोलीस आणि पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. अलिबाग.
साधारणपणे 5 युनिट्स सोशल मीडियाच्या मॉनिटरिंगसाठी हे पोलीस विभागाच्या माध्यमातून आणि प्रशासनाच्या माध्यमातून तयार आहेत. पण या सणासुदीच्या कालावधीमध्ये ते वाढवून आपण 15 युनिट्स करत आहोत. म्हणजे साधारणपणे आपण जर बघितले तर जिल्ह्यातले जे काही तालुके आहेत त्यानुसार हे युनिट साधारणपणे तयार असतील आणि मग ते सोशल मीडियावर जे काही वेगवेगळे चुकीचे मेसेजेस किंवा तेढ निर्माण करण्याचा जो सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रयत्न होतो त्याच्यावर निश्चित या युनिटच्या माध्यमातून आळा घालता येईल.
कायदा असणार आहे?
नाही, मला वाटतं की अजून त्या संदर्भातली काही म्हणजे काही तो मोघम पद्धतीने हे आहे आणि त्या संदर्भातला आणखीन काही वेगवेगळ्या स्तरावरूनही त्या संदर्भातल्या काही सूचना आणि हे येत आहेत. माझी आपल्याला या निमित्ताने इतकीच म्हणजे सर्व पत्रकार किंवा माध्यमातले जे वेगवेगळे सगळे प्रतिनिधी आहेत यांनाही माझं आव्हान राहील की महायुतीचं हे जे सरकार आहे ते कुठलेही माध्यमांच्या प्रतिनिधी किंवा पत्रकार जो आपल्या देशाचा चौथा स्तंभ म्हणून ओळखला जातो यांच्यावर अन्यायकारक किंवा त्यांच्यावर कुठेही काही चुकीच्या गोष्टी लादल्या जातील अशा पद्धतीचा कुठलाही कायदा हा केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल किंवा महायुतीचं सरकार असेल हे काही आणणार नाही. धन्यवाद. Thank you.